युवानेते इलेश गावित यांच्यातर्फे गडद गटातील खेकडा ग्रामपंचायतीत क्रिकेट टूर्नामेंटचं उद्घाटन. गडद गट जिल्हा परिषदेच्या भावी सदस्या सौ शारदाताई गावित यांच्या प्रचारार्थ सामने आयोजित. आगामी जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गडद जिल्हा परिषद गटात भावी जिल्हा परिषदेच्या उमेदवार सौ शारदाबाई इलेश गावित यांच्या प्रचारार्थ गडद गटातील खेकडा इथं ग्रामीण क्रिकेट टूर्नामेंटचं आयोजन नियोजन करण्यात आलं होतं. यावेळी क्रिकेट बॉल टूर्नामेंटचं उद्घाटन युवा नेते यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं होतं. यावेळी भवरे लोकनियुक्त सरपंच प्रभू कोकणी, खेकडा ग्रामपंचायत उपसरपंच संदीप मावची, ग्रामपंचायत सदस्य आकाश कोकणी, ग्रामपंचायत सदस्य हरीश गावित, ग्रामपंचायत सदस्य नरेश गावित, याकूब गावित, मयूर गावित, प्रवीण शेठ, कुंदन मावची, जितू गावित, प्रज्वित कुवर, हरीश गावित, दिलीप मावची, हनक गावित, सिमन मावची यांच्यासह गावातील नागरिक, क्रिकेटप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी वसंत वाणी, नवापूर, विसरवाडी.